आपण पाहत आहात Janshakti न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. रिक्षा पलटी होऊन झालेल्या अपघातात भाजी विक्रेता गंभीर जखमी झाला. संतोष अल्लप्पा कांबळे, वय अडतीस, राहणार बोरगाव असं त्याचं नाव आहे. जखमी कांबळे याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा भाजी विक्रीता व्यवसाय करतो. ते आठवडा बाजारासाठी रिक्षा घेऊन इचलकरंजीत आले होते. भाजी विकून झाल्यावर परत गावी जाताना नाट्यगृह चौकात त्यांच्या समोरून भरधाव दुचाकी आल्याने त्याला चुकवण्याच्या प्रयत्नात रिक्षा पलटी झाली. या अपघातात संतोष कांबळे हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नागरिकांनी तातडीने जखमी कांबळे यांना आयजीएम रुग्णालयात दाखल केले. मात्र चेहऱ्यास गंभीर दुखापत झाल्याने प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Janshakti न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.